नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. Palus नगर परिषद नगराध्यक्ष पदाच्या काँग्रेस आय पक्षाच्या अधिकृत उमेदवार संजीवनी सुहास पुदाले यांना उमेदवारी पत्रकार परिषदेमध्ये महेंद्र अप्पा लाड यांनी जाहीर केले.
पलूस नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या निमित्तानं या विभागाचे आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी सर्वसामान्य लोकांपासून प्रमुख पलूसच्या प्रमुख नेते मंडळींच्या सर्वांशी चर्चा केली आणि सर्वांशी चर्चा करून त्यांनी आज संजीवनी सुहासराव पुदाले यांचं काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून नाव जाहीर केलेलं आहे. जे आमचे इच्छुक होते गिरीश काका, भरतभैया, त्याचबरोबर विक्रम आप्पा आणि गणपतराव पुदाले, त्या सर्वांशी चर्चा करून सर्वांनी एकमतानं ते नाव फायनल केलेलं आहे आणि सर्व कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन हा निर्णय आम्ही केलेला आहे. प्रभागातील सुद्धा निर्णय सर्व लोकांशी चर्चा करून आमदार विश्वजित कदम हे करणार आहेत. निश्चितपणे या इलेक्शनमध्ये चांगले उमेदवार, सक्षम उमेदवार देण्याचा आम्ही प्रयत्न करू.
शांतू काका, विश्वास काका, राजवर्धन, सहकारी बँकेचे संचालक नितीन आबा, पलूसचे माजी नगराध्यक्ष परशुराम आप्पा, माजी नगरसेवक ऋषिकेश आबा, उद्योजक अमोल पापा, या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व पेपरचे वार्ताहर, आपण या नगर परिषद निवडणुकीतील वेगवेगळ्या प्रभागामध्ये उमेदवारी करण्यासाठी इच्छुक असणारे सर्वच इच्छुक उमेदवार, पाठीमागं प्रकाश आप्पा आहे, ससार नाना आहेत, मार्तंड आप्पा आहेत, विक्रम आप्पा आहेत. आज या ठिकाणी निवडणूक जाहीर झाल्यानंतर खरं तर बाळासाहेबांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं ही निवडणुकीची यंत्रणा हातामध्ये घेतली आणि प्रभागातील उमेदवार असो किंवा नगराध्यक्षपदाचे उमेदवार असो, यासाठी त्यांनी अगदी सर्वसामान्य तळागाळातील कार्यकर्त्यांची चर्चा केली आणि त्यांनी जो हा निर्णय आज दिला आहे, माझ्या <clears throat> मंडळीला संजीवनीला जी उमेदवारी दिली त्याबद्दल पहिल्यांदा मी बाळासाहेबांचे आभार मानतो. या सगळ्या प्रक्रियेमध्ये असणारे आणि सगळ्या प्रक्रियेसाठी बाळासाहेबांना मदत करणारे महेंद्र आप्पा त्यांचेही आभार मानतो. त्याच पद्धतीनं माझ्या मंडळीच्या उमेदवारासाठी इच्छुक असून देखील किंवा सक्षम असून देखील अतिशय उदारमनानं ज्यांनी आज या ठिकाणी सूचना आणि अनुमोदन केलं ते गिरीश काका, भरत भैया आणि या उमेदवारीसाठी इच्छुक असून देखील आणि ज्येष्ठ असून देखील खऱ्या अर्थानं श्रेष्ठीने दिलेल्या निर्णयाला ज्यांनी अतिशय मोठ्या मनानं होकार दिला ते आमचे भाऊ गणपतराव आप्पा. पहिल्यापासूनच <clears throat> माझे उमेदवार असेल तर थोडं थांबण्याची भूमिका घेतलेली विक्रम आप्पा, त्या सगळ्यांचंच आणि आपण ज्या ज्या मंडळींनी बाळासाहेबांना माझं नाव आवर्जून सुचवलं त्या सगळ्यांचा आभार मानतो. आणि जास्त काही न बोलता आपल्याला पुढं बरंच काही चर्चा करायची आहे, परंतु तुमच्याशिवाय ही निवडणूक जिंकणं शक्य होणार नाही, भूमिका तुमच्यापुढे व्यक्त करतो. माझी उमेदवारी ही तुमचीच उमेदवारी समजा आणि सगळ्यांनी एक दिलानं आणि एकत्रितपणानं काम करून केवळ <clears throat> नगराध्यक्ष पदाचा उमेदवार नव्हे तर आजचं वातावरण बघितलं तर सर्वच प्रभागात सर्व उमेदवार आपण निवडून आणू शकू अशी परिस्थिती आहे. आणि वातावरण न बिघडू देता यासाठी म्हणलं की इच्छुक उमेदवार भरपूर आहेत, परंतु एकालाच उमेदवारी द्यावी लागणार नाही, तो सक्षम उमेदवार असेल. जसं माझ्यासाठी या मंडळींनी माघार घेतली तसं जो उमेदवार दिला जाईल त्यासाठी इतरांनी माघार घेऊन एकत्रितपणानं निवडणूक लढवूया आणि नगराध्यक्ष आणि काँग्रेसची सत्ता या नगरपालिकेमध्ये आणू एवढी विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, 7 Star News.